अत्रेंचा एक हजरजबाबीपणाचा किस्सा खूप प्रसिद्ध आहे. मी सांगू तुम्हाला छोटासा थोडक्यात. काकासाहेब गाडगीळ नावाचे एक गृहस्थ पुण्यामध्ये ह्या प्र के अत्रे यांना भेटतात आणि त्यांना म्हणतात की अत्रे, मी ना तुमच्या साहित्य संमेलनाला काही येत नाही बाबा. तर अत्रे म्हणतात, हो बरोबर आहे, मला काही दिसत नाही तुम्ही साहित्य संमेलनाला आमच्या आलेले, तर बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते. तर ते काकासाहेब गाडगीळ म्हणतात, अहो पण विचारा की मी का नाही येते ते. तर अत्रे म्हणतात, बरं ठीक आहे, का बुवा का नाही येत तुम्ही आमच्या साहित्य संमेलनाला? तर काकासाहेब म्हणतात अत्र्यांना की ते साहित्य संमेलन ना सगळे डॅम्बिस लोकांचे असतात म्हणून मी येत नाही. अत्रे म्हणतात, बरं मग त्यात काय झालं, आणखीन एखादा वाढला त्याच्यात तर बिघडला कुठे? हा कळलाय तुम्हाला, हसतात म्हणजे मुलांना नक्की कळलंय, थोडं मोठ्याने हसला तरी चालेल मग. तर ह्या प्र के अत्रे ह्यांनी लिहिलेलं एक नाट्यगीत आहे, उगवला चंद्र पुनवेचा. आपण ऐकूयात आता ते नाट्यगीत.
उगवला चंद्र पुनवेचा, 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 उगवला चंद्र पुनवेचा. मम हृदयी दरिया, मम हृदयी दरिया उसळला प्रीतीचा, उगवला चंद्र पुनवेचा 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 उगवला. आ आ आ आ उगवला चंद्र पुनवेचा उगवला चंद्र पुनवेचा. आ आ आ आ दाही दिशा कशा खुलल्या दाही दिशा कशा खुलल्या दाही दिशा कशा खुलल्या दाही दिशा आ दाही दिशा आ दाही दिशा आ आ दाही दिशा कशा खुलल्या दाही दिशा कशा खुलल्या दाही दिशा फुलल्या वनी वनी कुमुदिनी फुलल्या वनी वनी कुमुदिनी फुलल्या नववधू अधीरमनी जाहल्या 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 प्रणय हा चहूकडे वितळला स्वर्गीचा. उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा. मम हृदयी दरिया उसळला प्रीतीचा. उगवला चंद्र पुनवेचा, उगवला चंद्र पुनवेचा, चंद्र पुनवेचा, चंद्र पुनवेचा.